बोला.
कल्पना विजय कवडे.
हां.
गाव देवदाबा, मलकापूर, बुलढाणा.
तालुका? जिल्हा बुलढाणा.
बुलढाणा.
बर, काय झालं सांगा बरं. कुठूनचं आता दर्शनासाठी आळंदीवरून दर्शनावर आणि कुठं भीमाशंकर चालले होते दर्शनाला?
आळंदीवरून आलो. भीमाशंकर चालले होते.
दर्शन झालं नाही ना अजून?
नाही.
जायचं होतं.
जायचं.
हां, मग काय झालं?
ॲक्सिडेंट झाला त्याचा.
हां, मग काय झालं?
ब्रेक नाही लागले.
ब्रेक लागला ना? पिकअप गाडी होती का?
हा.
किती जण होते सगळे?
25 जण.
25 जण म्हणजे 22-23 लोक मोठी आणि 2-3 पोरं लहान होती.
तीन परत.
लहान होती. काय काय नावं सांगा जखमींची.
गणेश कवडे, गणेश कवडे, विजय कवडे, संदीप कवडे आणि आयुष कवडे, ज्योती कवडे, शोभाबाई कवडे, हे शोभाबाई वर्षे, हे यशोदाबाई वर्षे सपकाळ आणि बाकीचं नाव काय?
हां.
प्रभाकर बोरसे.
प्रभाकर वर्षे
प्रभाकर बोरसे. हां, आणखीन?
पिंटू डोले.
ते मागच्या वेळेस.
हे बाई.
बस बस झालं.
हां.
सुनीता कवडे, संदीप कवडे तिच्या.
संदीप कवडे.
हां.
आणखीन?
नाही लागेल, तीन चारले लागेल.
3-4 जणांना लागलं नाही. बर बर. आणि काय म्हणजे गाडी पलटी झाली आणि गाडी खाली गेली का रस्त्याची?
नाही, नाही, धीरे होती गाडी बी.
खाली नाही गेली, सव्वा जागेवर होती.
हां.
गाडी गिडी बी धीरे होती, टर्नवर होती.
हां.
ब्रेक कमी लागल्या कारण पुढून वाहन आलं.
हां.
टर्नवर ते पलटी झाली.
पलटी झाली. मग किती लोक जखमी? 16-17 लोक जखमीत.
हां, मग सहा एक जण आणि त्या गाडीत सहा एक जण. आम्हाला काही जास्त.
दोन गाड्या होत्या का तुमच्या?
एकच होती, पण मग बाकीचे ते मागच्या गाडीत येऊन राहिले.
येतात ना मंचर उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी. बर. आणि मग आता दर्शन करून नंतर तुम्हाला कुठं जायचं होतं?
आता भीमाशंकर
भीमाशंकरला चालले होते.
भीमाशंकरहून दर्शन केल्यानंतर कुठं जायचं?
पंढरपूरला जाणार होता.
बरं. किती दिवसापासून बाहेर पडले तुम्ही दर्शनाला?
आम्ही
तिसरा दिवस, तिसरा चौथा.
तिसरा चौथा दिवस आहे. बरं. म्हणजे जी पिकअप गाडी आहे तिचा ब्रेक कमी लागला.
हा, कमी लागला.
टर्न होता.
टर्न वळणावर ती अशी कोलमडली का?
हा, पडली ती.
पडली, पलटी झाली का?
पलटी.
हां. आणि त्याच्यात जवळजवळ 16-17 लोक जखमी झाले.
नाही, सात आठले, तीन चारले चांगलं समजा.
आणि एकाच कुटुंबातले आहे सगळे?
नाही, दोन तीन कुटुंबातले.
दोन तीन कुटुंबातले. आणि साधारण वय किती असं? 25, 35, 40 पर्यंत?
40.
40, 45, 50.
40, 45, 50.
असं ना?
60 लोक.
पहा, हे जखमींचं समोर दृश्य दिसतंय. आता अपघाताबाबत यांनी माहिती दिली आणि सर्वसामान्य कुटुंबातली आहेत आणि देवदर्शनासाठी गावावरून ते बाहेर पडले होते. पहा, ह्या सुद्धा आहेत इथं समोर जखमी आहेत. आणि हा अपघात साधारण किती वाजता झाला अपघात?
11च्या सुमारास.
11 वाजता. आज 11 वाजता झाला आहे. अजून एक 6-7 लोक जखमी येतात असं सांगण्यात आलं. आता मंचर उपजिल्हा रुग्णालयात त्यांच्यावर वैद्यकीय उपचार सुरू आहे आणि तसं म्हणजे घाबरण्याचं कारण नाही, म्हणजे कुठली जीवितहानी झालेली नाही.
काहीच नाही.
परंतु हा जखमी झालेले आहेत आणि हे जखमी संपूर्ण दृश्य Ambegaon Vartaच्या कॅमेऱ्यामध्ये आपण कैद करतोय.
थोडं थोडे आहे म्हणा ते झालं.
मंचर उपजिल्हा रुग्णालयात ही म्हणजे जे जखमी आहेत त्यांना आणण्यात आलं. अजून 6-7 लोक जखमी येतात असे साधारण साधारण एक 20 एक लोक अंदाजे.
नाही नाही, जखमी तर 12, 10, 12, 8, 6, 7 आहेत समजा.
हा, नॉर्मल आहेत.
बाकीचे 5-6 नॉर्मल आहे.
म्हणजे सगळे टोटल मिळून 15-16 लोक जखमी
हां.
हां, 14 15.
असावेत असा एक अंदाज आहे.
हां,
अजून लोक येतात आणि बाकीचे किरकोळ आहे एकदम, किंवा काहींना काहीच
किरकोळ आहे. नाही, बाकीचे काहीच नाही.
काहीच नाही झालं.
नाही झालं, तर तसं काही घाबरण्याचं कारण नाही आहे.
कारण.
प्रभाकर बोरसे, गाडीचे पिकअप चालक, नेमकं काय झालं, म्हणजे वळणावर कसा अपघात झाला?
Brake fail, brake fail.
हा, ब्रेक फेल झाल्यामुळं गाडी कंट्रोल नाही झाली आणि गाडी जाऊन पलटी खाल्ली खाली.
गाडीचा ब्रेक फेल झाला होता. हां.
पलटी खाल्ल्यामुळं मग नियंत्रण सुटलं संपूर्ण गाडीचं. म्हणजे ब्रेक फेल झाला हे कारण नक्की आहे. तुम्हाला लागलंय ना? ठीक आहे. हे बघा, हे प्रभाकर बोरसे जे पिकअपचे चालक आहेत त्यांचं म्हणण्यात आलं का गाडीचा ब्रेक फेल झाल्यामुळं गाडीचे वर नियंत्रण सुटलं, गाडी खाली जाऊन पलटी झाली.